हे
बाबा मित्रांनो, आता मासे आले आहेत. आज रविवार आहे, गणपती उठलेले आहेत कालच. मासे घ्यायचे आहेत आता.
गणपती नाही ना, कुत्री पुन्हा उद्या येईल. पिण्याने घेत
हे नंदू मामाने आणलेले आहेत आमचे मासे.
नाही ना आजी.
आता
नाही ना, उद्या येईल.
आई कसा आहे मासा?
उद्या येईल ते म- आता ते मोजारीच लोक म्हणते.
जिवंत मासे आहेत, घ्या.
सकाळ सकाळीच.
देवा हौदा सोडून.
अय मम्मी चल ना पटकन घे ना. हा
एकच घे रे, मला खायचं नाही काहीच नाही ना आता, उगाचच काय मग.
कमी नाही खायचं,
नको आता, काल खाल्ले परवा खाल्ले तर कवाला खात.
एक घे मग तो मी तुला पैसे देईन, मला घ्यायचं आहे.
घे मग ते नग मामाकडून तोडून घे एक.
तर आता येऊ एक मासा घेऊ राहिलो मी.
तोडून आपण तोडीत मनानं हाताने मला
घे नंद मामा.
नंदू मामा येऊ द्या बरं मोठा कट करून मग.
फुटलेत म्हातारा. नाही, तूच कर कट आता. कट करायला काय नाही त्याला, काय काटे नाही लागायला, नुसते खवले काढायचे आणि
बरं बरं
हे ते आपल्याजवळ आहे ना ते
विळीने कापून दे.
बरं बरं.
तोडाय.
मित्रांनो या पहा मासा घेतलेला आहे आता तीनशे रुपयाचा. ही जी मस्त अशी रेसिपी बनवणार आहे आपण, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. आत्ता सकाळ सकाळी नऊ वाजलेले आहेत, नऊ वाजताच मासेवाला आला होता. ताजा मासा घेतलेला आहे, एकदम ताजा, पाण्यामध्ये यावा या पहा ताजा मासा एकदम. तर चला याची बनवू अशी एक मस्त अशी रेसिपी बनवू आज. आईच्या हाताने नाही, मी स्वतः बनवणार आहे आज. काय तू बनवती? <laughs> पहा मित्रांनो, आता सगळं साफ करून घेतलेलं आहे मस्तपैकी. याला मस्त चॉपमध्ये अशी इथून इथून कट करतो सगळा मस्त, नंतर परतायचं मग फ्रायमध्ये करायचं. तर मित्रांनो आता कांदा, दोन कांदे घेतलेले, एक टमाटे घेतलेले, अद्रक लसूण कोथिंबीर वगैरे सगळं घेतले. कांदा काय पुरायला डोळ्याला पाण्यावर राहिले पहा, एवढं मटेरियल घेतलेलं आहे. इथं मासे इथं. तर बघा आता रेसिपी शेवटपर्यंत बघत राहा, काय काय कसं कसं होतं आहे आपला व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, म्हणजे कसं तुम्हाला बनवायचं कळल. हां, लई डोळ्याला पाण्यावर आले कांदे. तर मित्रांनो मी आता टमाटर, एक टमाटर, कांदा, अद्रक लसूण वगैरे सगळं मिक्स करून अशी पेस्ट बनवलेली आणि त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. चला बघू आता पुढं कशी रेसिपी होती, बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ, कारण की रेसिपी म्हणजे आपला नादच नाही, अशी रेसिपी करणार आहे आपली गावाकडची एकदम पद्धत कशी व्हिडिओची, एकदम छानपैकी व्हिडिओ बनणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. आणि शेवटला एक तुम्हाला सरप्राईज आहे शेवटला अजून एक, ते सरप्राईज बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, म्हणजे कसं तुम्हाला ते कळन काय आहे काय नाही. तरी त्याला उलट ना कुठं गेलं, कुठं ठेवलं ग अगो.
थोडा गॅस कमी करावा लागेल. हे मिक्सरमधून कमी काढलं माहिती आहे का, थोडं बारीक बारीक होईल. म्हणजे बारीक बारीक झालं का काय होतं, लवकर शिजल्या जातं ते. मोठं मोठं असलं की ते कांदा टमाटर काय होतं, जादा दाताखाली येतं ना ते करम करम वाचत जादा, म्हणजे ते चांगलं आहे पण मला आवडत नाही असा विषय. थोड्या वेळ शिजून देतो याला आता. तर आता शिजत आलेलं आहे, शिजलं आहे म्हणजे थोडक्यात शिजलेलंच आहे सगळं. याच्यामध्ये काय करतो, आपले आता मसाले घातलेले आहेत मी हे काही घरचा कांदा मसाला वगैरे, आंबारी नाही का, मग एव्हरेस्ट हे असे थोडे थोडे करून काही घरचा मसाला थोडासा टाकलेला आहे याच्यामध्ये. मसाले देतो टाकून आता. मसाले जादा जळले नाही पाहिजे राव, जळले तर काय होईल ना, आपली क्वालिटी आहे ना खराब व्हायला बसली. क्वालिटी खराब नाही झाली पाहिजे, त्यासाठी काय करतो याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागेल मला आधी आहे ना, कम्मामध्ये चांगलं परतून द्यावं लागेल. मसाले जर जळले तर काय होईल, क्वालिटी लागणार नाही. तसं म्हणायला आपली माशाचं त्याच्यात मिक्स झाली का मासे क्वालिटी तर येणारच आहे, तरी मसाला जळला नाही पाहिजे असं मला वाटतंय. वाटतं म्हणजे कन्फर्मच आहे ती, जळला तर क्वालिटी लागणारच नाही ना, तुम्हाला माहीत असेल. पाणी टाकावं लागेल, पाणी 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 घेतलंय आता, थोडंसं पाणी टाकत होतो बस बस. याच्यात आता एक ग्लासभर पाणी टाकतो. एका ग्लास पाण्यामध्ये कसं मासे शिजून जाते आता. हा ग्रेव्ही कशी बनलेली ही कोथिंबीर देतो टाकून वरून, कोथिंबीरचा कसा फ्लेवर येईन म्हणजे छान. आता उकळी आलेली याच्यामध्ये माशाचे पीस टाकून देतो अशी.
हे माशाचे पीस दिले टाकून. आता
किती वाजता झालं बबलू?
आता थोड्या वेळ शिजण्यासाठी त्याला ठेवून देतो, म्हणजे कसं ग्रेव्ही तयार होईल अजून. एकदम मोठ्याले मोठ्याले पीस केलेले आहेत मी, बारकले काही पीस केले नाही.
असं धर मम्मी इकडे, असं धर, असं धर मम्मी.
तर चला
आणले होते त्यांना, पण ते बाजरी तयार कोण करेल आता ते?
आता मासे शिजत आहेत मित्रांनो आपले, तोपर्यंत काय करतो गाडीवर थोडं पाणी मारतो. गाडीवर लई खाकना झालेला आहे, आठ दिवस झाले गाडीवर काय पाणीच नाही मारलं मी. थोडंसं पाणी मारू हे बघा, लई खराब झाली गाडी, चिखल चिखल हे बघा. तर इथं आता मग कुठे मग बघावं लागेल मला. हाड हे बघ, कुत्रं कसं ते मांजरीला एडवून करते. हाड ना बाळा, म्याऊ म्याऊला जब एडवून करतो ना, हम्म म्याऊला काय करतो? हम्म जब जबू दादा म्हण बरं, दादा दादा म्हण ना. हे बाई म्याऊ आहे ना, कुत्र्याला बघितलं का नुसतं तशी करते. हाड जा बाय. आणि मारून घेतो गाडीवर तशी, मला जायचं आहे जरा शाहूगावला, काम आहे थोडं शाहूगावला जाण्यामुळं गाडीवर अर्ध पाणी मारलं का टेन्शन नाही. थोडंसं नंतर वरच्या वरून पुसून घ्या त्यांच्या. ओके, आता चट पुसून घ्या त्यांनी तिला. अजून थोडंसं मारतो. पाणी झालं मारून. आता काय करतो, मासे झालेत नाही बघावं लागेल, नाही तर काय होईल, आपण राहतो पाणी मारायचं नादात बाहेर, मासे जायचे जळून, तसं काय झालं नाही पाहिजे. चला बघू. वा वा वा, खूपच छान झाले मित्रांनो. अजून वेळ आहे त्याला शिजायला मला असं वाटतं.
थोडा गॅस फुल करतो आता, म्हणजे कसं लवकर शिजतील ते. तर त्याला काय झालेली आहे आता, म्हणजे कसं पाच मिनटं लागतील फक्त, पाच मिनटात होऊन जातील ते. तर मित्रांनो हे बघा मासे आपले झालेले आहेत आता. हे बघा कशी ग्रेव्ही कशी झाली आहे बघा, तुम्हाला कशी वाटते सांगा कमेंटमध्ये. मस्त झाली आहे बघा. तर चला आता घेतो मी लगेच जेवायला, तुम्हाला सांगतो टेस्ट कशी आहे कशी नाही. एक पीस घेतो, ह्यो एक घेतो, दोन पीस आणि थोडीशी ग्रेव्ही घेतो, म्हणजे कसं ग्रेव्हीसोबत खायला छान लागते ते. ओके बास, आता एवढं किती करायला ते घरचे खाऊन घेतील. मी काय करतो आता माझ्यापुरते घेतलेत, मी बसतो खातो, तुम्हाला सांगतो कशी कशी नाही. मित्रांनो आता हे बघा घेतलेली मी खायला, तुम्हाला सांगतो कसं झाली कशी नाही, नाही का. ग्रेव्ही कशी झाली बघतो एकदा. हम्म, एक नंबर झाली. तोंडात घास घातल्या घातल्या पाणी आलं तोंडाला लगेच. कोणता मासा आहे हो? हम्म. रे बघा आता अजून एक घास खातो. हम्म.
एक नंबर झालं मित्रांनो. बघू शकता मासा कसा आता शिजलेला आहे एकदम एकदम मस्त शिजलेला आहे. क्वालिटी म्हणजे क्वालिटी झाली. मज्जाच आले हो करून. सकाळ सकाळी असा मासा नाश्त्यालाच म्हणल्यावर मग काय विशेष नाही. तिखट ओके झालेला आहे, जादा तिखट नाही आणि जादा आळणी पण नाही. रावस मासा आहे हो, रावस. याचं नाव रावस मासा आहे. तुम्ही पण बनवा मित्रांनो अशी रेसिपी, एक नंबर. जादा काही नाही टाकायचो, एक कांदा, एक टमाटा, अद्रक, लसूण, घरगुती काही मसाला असला तो, कोथिंबीर, याची ग्रेव्ही करायची. ग्रेव्ही चांगली शिजली का मासे देत टाकून, पाणी वगैरे टाकून एक नंबर होतो. पण मासा ताजा पाहिजे. घामाला लई मला जेवताना कमी करून घामच येतो राव.
असे पडे पडले कुठले.
मासा जर ताजा असला ना तरच क्वालिटी होती भाजीची, नाही तर एवढी क्वालिटी होत नाही जर मासा शिळा असला तर, म्हणजे बर्फातला असला तर, सॉरी. तर चला मी घेतो सगळं खाऊन,
तुम्ही या खायला.
तुम्ही काय करा, मजा करा, अशीच रेसिपी बनवा. हां, बाय.